प्रत्येक जणाचं आपल्याला PREDICTION करताना दिसत आहे. पण भावांनो, तुम्ही एक गोष्ट नोटीस केली का की या IPL मध्ये आपल्याला प्रत्येक जण दररोज एका ना एक टीमवर PREDICTION करताना दिसत आहे. आणि PREDICTION कशाच्या रिलेटेड असतं तुम्हालाही माहित आहे. मेन म्हणजे आपले क्रिकेट आणि ही जी फेस्टिवल आहे ना आपला IPLचं, त्या फेस्टिवलमध्ये आपल्याला प्रत्येक दिवशी एक PREDICTION पाहायला मिळतं. आणि भावांनो, यावेळेस मी फक्त PREDICTIONच करणार नाही, तर PREDICTION ही कशाच्या बेसिकवर केलं जातं, तर ती म्हणजे जो प्लेअर मागच्या मॅचमध्ये कसा खेळला, त्याचा परफॉर्मन्स, त्या परफॉर्मन्सवर आपल्याला हे PREDICTION सांगितलं जातं. पण भावांनो, तुम्ही एक गोष्ट नोटीस केली का की PREDICTION करण्यापेक्षा जर तुम्हाला मी एक सिक्रेट स्क्रिप्ट सांगितली, त्या स्क्रिप्टनुसार जर आपलं ही IPL मधले राहिलेले काही मॅचेस आणि राहिलेले ही दोन प्लेऑफ जर तुम्हाला कळाले की पुढील दोन मॅचेस कोण जिंकणार आहे. जसं की तुम्हाला माहित आहे IPL मध्ये आपल्याला प्रत्येक टीमचे 14-14 मॅचेस पाहायला मिळाले आणि 14 मॅचेस झाल्यानंतर प्रत्येक टीम आणि IPLचे आपल्याला 4 क्वालिफायर्स मिळालेले, ज्यामध्ये आपल्याला फर्स्ट नंबरवर पंजाब किंग्स, सेकंडवर आपल्याला RCB, third MI आणि फोर्थ नंबरवर आपलं GT. तर ही चारही टीमा तुम्हाला पाहायला मिळाल्या. पण भावांनो, तुम्ही एक गोष्ट नोटीस केली का की आपले RCB आणि गुजरात ह्या दोन टीम आणि त्यानंतर आपल्याला जी पहिलं प्ले ऑफ पाहायला मिळणार आहे ना, ती म्हणजे आपलं पंजाब किंग्स आणि RCB मध्ये. आता ह्या RCB आणि पंजाब मध्ये जर तुम्हाला आधीच कळालं की ही मॅच कोण जिंकणार आहे, तर भावांनो तुम्ही एक गोष्ट नोटीस करा की प्रत्येक जण PREDICTION करतो आणि PREDICTION करताना ती तुम्हाला 10 ते 15 मिनिट फक्त खिळवीत राहतो आणि त्यामध्ये तुम्हाला सांगतो शेवटला, तरी पण तुम्हाला ती मेन टीम सांगतो का तर नाही, पण मी इथं टीम सांगणार नाही, तर तुम्हाला एक स्क्रिप्ट सांगणार आहे आणि त्या स्क्रिप्टनुसार जर आपले ही प्ले ऑफ झाले तर तुम्हाला IPL 2025 चा विनर नक्कीच मिळून जाईल. ज्यानुसार तुम्हाला माहित आहे की पहिला प्ले ऑफ आपल्याला पंजाब किंग्स आणि RCB मध्ये पाहायला मिळणार. आता RCB चे प्लेयर्स आणि पंजाब किंग्सचे प्लेयर तुम्हाला माहित आहेत, कोणता प्लेयर लावायचा कोणता नाही ते तुमची तुम्ही ठरवा, मी काय सांगणार नाही. पण त्यामध्ये जर तुम्हाला कळालं की IPL play ऑफच्या स्क्रिप्टमध्ये आपल्याला टॉप 2 मध्ये पंजाब अँड RCB पाहायला मिळाले आणि ज्यामध्ये क्वालिफायर 1 खेळविला जाणार RCB Punjab मध्ये, पण त्यामध्ये तुम्हाला जी मेन टीम जिंकणार आहे ना ती टीम आहे आपली RCB. RCB वर तुम्ही जास्त PREDICTION करू शकता, हे तुम्ही पाहू शकता. सेकंड आपल्याला नॉकआउट मॅच आणि नॉकआउट मॅच मध्ये आपल्याला गुजरात आणि MI पाहायला मिळणार आहे आणि या गुजरात आणि MIच्या मॅचच्या दरम्यान जी टीम जिंकणार आहे ना ती टीम आहे आपली MI. तर ही MI जिंकल्यानंतर आपल्याला कळून जाईल. आणि भावांनो, जर ही खरं ठरत असेल तर तुम्ही आपल्या चॅनलवर येऊन आपल्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा आणि भावांनो, ध्यानात राहत नसेल तर व्हिडिओ आधी काय करा, सेव्ह करून ठेवा. सेकंड आहे आपलं सेमीफायनल आणि सेमीफायनल आपल्याला पाहायला मिळणार आहे पंजाब किंग्स आणि MI मध्ये. आणि यामध्ये विनर ठरणार आहे पंजाब किंग्स आणि फायनल ठरणार आहे IPL 2025. आणि दोन्ही टीम आपल्याला नवीन आणि पहिल्यांदाच आपल्याला फायनलमध्ये सोबत खेळताना दिसणार आहेत. आणि या वर्षी IPL 2025 मध्ये आपल्याला एक नवीन चॅम्पियन पाहायला मिळणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला माहित आहे की फायनल RCB आणि पंजाब मध्ये होणार आहे. आणि यामध्ये विनर कोण ठरणार आहे ते मी आधीच सांगणार नाही. त्याआधी तुम्हाला काय करायचंय, आपल्या व्हिडिओला लाईक करायचंय आणि आपल्या चॅनलला काय करायचंय, सबस्क्राईब करून घ्यायचंय आणि नोटिफिकेशन ऑन करा, कारण पुढली जी स्क्रिप्ट आहे ती मी तुम्हाला पुढल्या व्हिडिओमध्ये सांगणार.